नमस्कार. भूमीच्या घरी जोगतीन आलेली असते. जोगतिनीला बघून भूमी जोगतिनीच्या पाया पडते. त्यावेळेला ती जोगतीन भूमीला आशीर्वाद देते आणि भूमीच्या हातात प्रसाद ठेवत म्हणते, बाळा, हा प्रसाद फक्त तू एकटीनेच खायचा, बाकी कोणीही खायचा नाही. हा सगळा प्रसाद तू एकटीने संपवायचा. हे ऐकून भूमी बोलते, हो चालेल. तेव्हा मात्र भूमीला खूप आनंद झालेला असतो. भूमी शेवटी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला खूपच आनंद झालाय. आज सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या घडतायत. तेवढ्यात ती जोगतीन बोलते, सगळंच तुझ्या मनासारखं घडणार बाळा, पण तू स्वतःवरती ताबा ठेव. जेव्हा भूमी तो प्रसाद खात असते तेव्हा मात्र तिला त्या प्रसादामध्ये एक चिठ्ठी भेटते आणि ती चिठ्ठी बघून भूमीला खूप मोठा धक्का बसतो. जेव्हा ती चिठ्ठी भूमी वाचते तेव्हा मात्र भूमी आकाशला बोलते, आकाश चल लवकर वरती चल. आणि भूमी आकाशला घेऊन त्यांच्या बेडरूममध्ये गेलेली असते. तेव्हा मात्र ती जोगतीन मानसीला बोलते, चला मी येतं, माझं काम झालं, मी जे काम करायला इथे आले होती ते काम मी पूर्ण केलंय. तेव्हा लगेच मानसी बोलते, कसलं काम? तेव्हा लगेच ती जोगतीन बोलते, कळेलच ना कसलं काम ते. आणि जोगतीन तिथून निघून जाते. तर इकडे भूमीने ती चिठ्ठी वाचलेली असते. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, ही त्या नर्सच्या नवऱ्याची चिठ्ठी आहे. आणि म्हणूनच भूमी लगेच त्या नर्सच्या नवऱ्याला त्या चिठ्ठीच्या नंबरवरून फोन करते. तेव्हा मात्र तो घाबरत घाबरत बोलतो, खरं सांगू का, मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण मी तुला एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अहो, मला माझ्या बायकोला न्याय मिळवून द्यायचा आहे, पण जे काही घरात चालू आहे ना ते चुकीचं आहे. मला खूप भीती वाटते, कसं काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तुम्हाला तुमच्या बायकोला न्याय मिळवून द्यायचा आहे, पण तुमच्या बायकोला मारलं तरी कुणी? त्यावेळेला लगेच त्या नर्सचा नवरा बोलतो, सांगतो ना सांगतो. आणि तो सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगतो. तेव्हा मात्र भूमी आणि आकाशला धक्काच बसतो. भूमी आणि आकाश हादरतात. त्यावेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश मी तुला सांगितलं होतं ना, नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस आकाश. तू फक्त आणि फक्त स्वतःच तेच खरं करतोस. घेतलास शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून. आकाश, अरे किती वेळा बोलायचं तुला, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस म्हणून, पण तुझ्या वागण्याला मात्र काडी मात्रही अर्थ नाही. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच पटत नाही.
तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस असं नाही का वाटत तुला? तेव्हा आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, मी जे काही पराक्रम केले त्याची शिक्षा मात्र मी तिला देणारच. आणि भूमी आणि आकाश रागिणीच्या बेडरूममध्ये येतात तेव्हा आकाश रागिणीच्या झिंजा उपटत तिला फरफटत खाली घेऊन येतो. तेव्हा लगेच आजी आकाशला म्हणते, आकाश अरे काय झालंय? आकाश अरे तू भूमीशी असं का वागतोयस? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, मी भूमीशी असं नाही वागत तर रागिणीशी असं वागतोय. ही ही रागिणी पटवर्धन माझ्या घराला लागलेली कीड आहे. तुला असंच वाटलं असेल की मी भूमीवरती चिडलोय, पण नाही, मी या रागिणी पटवर्धनवरती चिडलोय. तेवढ्यात लगेच आजी बोलते, आकाश रागिणीने केलं तरी काय? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आजी खरं सांगू या बाईने काय केलंय? या बाईने जे काही केलंय ना ते ऐकल्यानंतर तुझे तर धाबेच दणाणतील. आजी ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. तेव्हा लगेच आजी बोलते, हे बघ आकाश, तू जे काही असेल ते स्पष्टपणे बोल बघू, मला खरंच तुझ्या बोलण्याचा अर्थच कळत नाही. मुळात तू काय बोलतोस काय नाही हेच मला समजत नाही. प्लीज जरा शांतपणे विचार कर आणि बोलत जा. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो आणि आकाश शेवटी मोठ्याने बोलतो, आजी ही बाई म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे. खरं सांगू का तर मला या बाईचा खूप राग आलाय, राग. ही बाई कधीच सुधारू शकत नाही आजी. त्यावेळेला लगेच आजी बोलते, आकाश काय झालंय? जे काही असेल ते स्पष्टपणे सांग बघू. आकाश मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय, माझ्यापासून काही लपवू नकोस, सांग. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आजी या बाईने माझं बाळ माझ्यापासून लांब केलं, या बाईनेच त्या नर्सचा जीव घेतला, या बाईनेच भूमीला आजपर्यंत त्रास दिलाय आणि त्याच बाईला मी या घरात आणलंय, याचं मला वाईट. आजी बोलते, म्हणजे आजपर्यंत ही सर्व गोष्ट ही रागिणी करत होती तर एक नंबरची खोटारडी बाई आहे. आकाश म्हणजे याच बाईने आपल्या क्षितिजाला पळवलं होतं. तेव्हा मात्र आजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि आजी रागिणीच्या सटासट कानाखाली मारते आणि आजी रागिणीला बोलते, रागिणी अगं कुठे फेडशील ही पाप? अगं असं का वागतेस तू तेच कळत नाही मला. अगं रागिणी तुला असं वागून मिळतं तरी काय? त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, पुरे झालं आई, येता जाता मला टोमणे मारायची गरजच नाही. मुळात मी जे काही वागते ना ते योग्यच वागते, मला नाही वाटत की मी काही चुकीचं वागते म्हणून. तेव्हा लगेच आजी बोलते, बघितलं जित्याची कोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं. पण काही झालं तरी सुद्धा मी आता यापुढे या बाईला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मी आता या बाईला माफ करूच शकत नाही. मला तर आता या बाईशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, आई प्लीज समजून घे. आई, तू जे काही बोलतेस ते चुकीचं बोलतेस. प्लीज I please, समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे, मला काही एक समजून घ्यायचं नाही. माझ्यासमोर जे काही घडतंय ते चुकीचं आहे आणि मला या गोष्टी बाबतीत आता विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. हो, मी केलं हे सर्व, मला सुद्धा हौस नाहीये, पण काय करणार? अरे तुम्ही सर्वजण माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत मात्र चुकीची आहे असं नाही का वाटत? त्यावेळेला आकाश बोलतो, गप्प बस. अगे एक नंबरची नाटकी बाई आहेस तू. अगं तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवण्यापेक्षा खरंच तुझ्यासारख्या बाईला उद्ध्वस्त केलं पाहिजे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय की तू कधीच दुसऱ्यांना सुख देऊ शकत नाहीस आणि मी तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला. रागिणी पटवर्धन, आत्ताच्या आता तुला पोलीस गिरफ्तार करणार. आणि तेवढ्यात गायकवाड साहेब आलेले असतात आणि गायकवाड साहेब खरोखर रागिणीच्या हातात बेड्या ठोकतात आणि रागिणीला बोलतात, रागिणी पटवर्धन, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं. रागिणी पटवर्धन, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही. तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. रागिणी पटवर्धन, काही झालं तरी सुद्धा मी आता ही गोष्ट सहन करू शकत नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणीला खूप राग आल्यामुळे रागिणी मोठ्याने बोलते, आकाश, कदाचित तुला आता या सर्व गोष्टी पटतच नसतील, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आकाश, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाशने रागिणीला कायमचं जेलमध्ये पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.